अनुराधा हाय, मनस्वी हाय. चला आता मी बोर्डवर दशक एककाच्या रूपामध्ये संख्या लिहिलेल्या आहे. तुम्ही ते तिथे अंकांच्या रूपात संख्या लिहायच्या आहेत. जमेल का? संख्या तयार करून लिहायच्या. हा, चला one two three start. Fast. Very good. बघा बोर्ड पकडून इतका वेळ कोण बसलं होतं? उभा राहा. हा आमचा रुद्रा उभा राहिलेला होता. रुद्रासाठी टाळ्या आणि अनुराधा आणि मनस्वी दीदीसाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या. हा.